तर मित्रांनो, आपला शेतीचा नकाशा पाहण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला bhu naksha असे सर्च करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर महाभूमीची वेबसाईट ओपन झालेली आहे. तर पहिलीच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे पुढचं पेज ओपन झालेलं आहे. तर येथे पाहू शकता, हे जे प्लसचं चिन्ह दिसत आहे, तर त्याच्याच बाजूला येथे तीन रेषा दिसत आहे. तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपलं राज्य पहिल्यांदाच आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपला फक्त जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. जो पण तुमचा तालुका असेल तर तो येथे निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथे गाव निवडायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे जर तुमच्या प्लॉटचा जर सर्वे नंबर असेल तर तो नंबर येथे टाकूनसुद्धा तुम्ही सर्च करू शकता किंवा जर तुम्हाला सर्वे नंबर माहिती नसेल तर येथे तीन रेषा दिसत आहेत, त्यावरती क्लिक करून तुमच्या गावचा नकाशा पहा येथे आलेला आहे. तर तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचा सर्वे नंबर असेल तर तो पाहून येथे तुमचा गट शोधायचा आहे.